नमस्कार मंडळी, मी kokani driver dipesh या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर पाना भरून झाल्यानंतर होली वगैरे शिलवतात, ती ह्या व्हिडिओमधून तुम्हाला बघायला मिळेल. तर आता देव सजतायत तिकडे मंदिरामध्ये जाऊया. इथून देवाची पूजा वगैरे करून सान्यावर जातात मंदिरामधून. तर इकडे
बालगोपाळ आले इलेक्शनासाठी, त्या सगळ्यांना सुखी ठेव, सगळ्यांना मुंबईपासून ते इथपर्यंत सुखी ठेव आणि चांगले सगळ्यांना आशीर्वाद दे.
भैरवनाथ महाराज की जय. योगेश्वरी माते की जय. वाघदोबा देवा की जय. धरणगरे माते की जय.
तर बघा, होली शिलवायची जी इंती असते ती ह्या वर्षी सकाळीच त्यांनी हे करून ठेवलेली, इंती लावून ठेवलेली पुजाऱ्यांनी. त्यामुळे ह्या वेळेला इंतीची तो व्हिडिओ तुम्हाला काही बघायला भेटणार नाही. इंती झाल्यामुळे आता पूर्ण आमची तयारी झाली आहे होली शिलवायची. आता होली शिलवायला जायचं आहे. तर इकडून मंदिरातून सगळे लोक, मंडळी, लोक नाही मंडळी सगळी होलीवरती आलेत. आणि आता इकडे होली शिलवली जाणार आहे. आणि समोर कोकणी विद्दू ते देव बनलेले. बघा, ही वेल असते ती रात्रीची, तिचा आता रोल करणार, गाडा करणार आणि होलीवरती वरती ठेवणार. त्याच्यानंतर त्याच्यावरती ते सगळे गोटे आहेत ते टाकले जाणार. हे गोटे हे होली शिलवणार, त्याच्यावरती ती वेल ठेवणार, त्याच्यानंतर हे गोटे सगळे लावणार. तिकडे अर्धी होली शिलवले आणि आता त्यांच्याकडे पावडा दिलाय रवीनंदनकडे. त्याच्या अगोदर पियुषने हे केलेलं आणि तिकडे पोरं गोटे उचलतायत. हे उचला. मोठे मोठे, हा ते बघ, तो बघ, त्यानं उचललं तो बघ. हा, घ्या जवळ घ्या अजून, हे घ्या उचलून घ्या, घे पुढं अजून. हा मग ये ना, ये ना.
सर्वात मोठी दगड मला द्या.
हे बघ हीच आहे. ए याला देऊ दे, याला देस, याला देस, बघूया उचलतं काय, खांद्यावरून टाकतं काय बघूया, बघूया खांद्यावरून टाकतं काय, बघूया ताकद किती आहे. हा बघूया ताकद किती आहे. तर किरवी का, तो तर किरवी काढील नदीतून. हा
नाही तो उचलतो.
हा तर किरवी काढील हा पर्याय इथे नदीतून. नाही बघूया.
अरे चार माणसाला खांद्यावर घेतो ना तो.
हा खांद्यावर घ्यायची, खांद्यावर.
तू कुठच्या माणसाला सांगतोयस?
ते तिकडची ही नाही उचलणार. अरे सांगताय ह्या बोलते, ह्या.
ती सर्वात मोठी आहे ती.
मी तुला सांगताय हा. पाय सांभाळायचा हा.
नीट पकड घालायची त्याला. काय परत?
हा लावा, हा बघ आला.
नाही.
<laughs>
कपडे खराब होणार म्हणून.
हा.
थांब थांब थांब, काढ काढ काढ.
काढ.
दमन दमन घ्या, मग दमन दमन घ्या, प्रत्येकाने हात लावा.
काय करू? नाही उचलणार रे. इकडे टाक, ए, पुढे टाक, पुढे टाक.
नाही नाही, आता होली शिलवून झालेली आहे. मेन पाणी मारतात नंतर लास्टला, त्याच्यानंतर हो हो, पहिला गुलाल टाकायला लागेल ना. हो हो, बघा होली शिलवून मंदिरात अशी एक फेरी मारतात, देवाच्या पाया पडतात, त्याच्यानंतर पुढचा आपल्या गाव घ्यायला सुरुवात. किरणला बघा कशी रंगवले मी. बघा रवल्याच्या रस्त्याने आलोय आपल्या. हा रवल्याचा रस्ता राहिला, देवलाकडे जातो हा रस्ता. आणि इकडे आलोय आता केळशीतून रोड येतो त्या ठिकाणी. दरवर्षीप्रमाणे आपल्या खालच्या घरामध्ये शिमग्यातले सगळे आलेले आहेत. हा फेरी मारा. ओ! पुण्यावरून पण मंडळी आले आज सकाळी. हे बघा गावातला दुसरा घर शाळेजवळ आहे, इथे शाळा आहे आपली, तिथे एक नवीन घर झालेलं आहे.
केलशीकरांचा नवीन घर आहे. बघा, इकडे होलीवरती आलोय, शिमगा नाचवत नाचवत तिकडून. आणि आता याच्यानंतर इकडून असं जाणार गावामध्ये. पोरं वगैरे नाश्ता करायला गेलेत. 9 वाजले आता, 9 वाजता चालू होईल. किती, 10:30, 10:30 वाजतीलच गाव घ्यायला पूर्ण, 10:30 11 वाजतील. तर खालती गेलेलो केळशीमध्ये. ही आमच्याकडची परंपरा शिमग्याची, शिमगा संपतो तेव्हाची. तर बघा इकडे सगळे नाचून गेल्याच्या नंतर असा सारवण काढतात, शेणाचा सडा घालतात, त्याच्यानंतर रांगोळी घातली जाते त्याच्यावरती.
ए गुलालाची रांगोळी घालतात ना का? गुलालाची रांगोळी घातली जाते याच्यावरती. तर बघा आता रांगोळी साडा घालून झाला आहे ह्याचा, गुलालाची रांगोळी. आता या अशी रांगोळी सगळ्यांच्या अंगणामध्ये दिसेल. तिकडे पण घालतायत बघा, तिकडे पण सारवतायत आता. त्याच्यानंतर त्याच्यावरती रांगोळी घातली जाईल.
अरे अगरबत्ती आण ना.
हा
अंगणा सारवायला
हा
आहेस ना, अंगणा सारवायला हो.
हो. ते अगरबत्ती पण लावतात काय ग?
मग अगरबत्ती पण लावताव.
ते कशासाठी करतात?
हो, असा आपला करायचं देवाचं.
हा आपल्या परंपरा आहे ती, वाडवडिलांपासून चालत आलेली परंपरा आहे ती. दोन शॉट.
त्यांचा हाय अजून शिमगा इकडं आणि तुम्ही संपवला इकडं. तर बघा, ही आदगावातली मजा आहे, दापोली तालुक्यामधली आदगाव गावातली मजा शिमग्याची. आणि आता शिमगा समाप्त होणार आहे आमचा इथे.
3-4 दिवस आपला खेळ खाली केळशीमध्ये होता. अतिशय चांगल्या वातावरणामध्ये हा शिमगा सण या ठिकाणी साजरा झालेला आहे. असाच उत्तरोत्तर हा जो सण आहे, ते उत्सव आहे, ते आपण सर्व मिळून अशा जोशात आणि उत्साहपूर्ण वातावरणामध्ये आपण साजरे करूया आणि अशीच एकी आपल्या वाडीची या ठिकाणी अखंड राहू दे ही भैरीचरणी प्रार्थना करतो आणि सगळ्यांना या
जय भवानी! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय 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 शिवाजी!
सर्वांना फोन करत होते आणि ते आलेत. सर्वांचा एवढा आनंद गगनात मावत नव्हता त्यांच्या. आणि येऊन संपूर्ण मोठा आपला कार्यक्रम उत्साहात साजरा केला सर्वांनी. मुंबईतील असले, पुण्यातील असले, सर्व ज्या ज्या ठिकाणून आले, सर्वांचा खूप खूप अभिनंदन. आणि दरवर्षी सर्वांनी यावे आणि आपल्या गावाचा उत्साह एकदम जोरदार करावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि
असं बंधन तोडून आलो. मालकाला ठेवायचे असं ठेव आणि आपल्या गावाला पोचलो. आणि असा असता मस्त झाला. आणि असं दरवर्षी ना आम्ही शिमगा चुकवणार नाही. आणि जे नाही त्यांना आवड, त्यांना आवड निर्माण आपण करायची. आणि असा जो शिमगा जोरात करायचा. एक मला चार शब्द बोलायचा.
सगळ्यांच्या आशीर्वाद सहकार्य मिळालेलं आहे. तो कोणामुळं? माझ्यामुळं नाही, तुमच्या आशीर्वादाने. आणि अशीच गोष्ट दरवर्षी या सालाबादप्रमाणे असं सहकार्य तुम्हाला, आम्हाला, तुम्हाला सगळ्यांचा एकोपा होऊन हा सण साजरा करायचा आहे. मी आनंदित आहे. माझ्यापासून काय चुका झाल्या असतील तर तुम्ही मान्य करून घ्या. मी शेवट माफी मागेन. पण जो मी आज पहिल्यापासून जी सुरुवात बघितली आहे त्या शेवटपर्यंत अशी मस्त युवा प्रतिष्ठान म्हणा, कोणाची युवा कार्यकर्ते सगळे सहभागी होऊन
तर बघा, अशा प्रकारे आपल्या आदगाव वाडीवतला शिमगा संपन्न झालेला आहे आणि इथे शिमगा आपला संपवलेला आहे. 2024चा शिमगा उत्सव इथे कोकणी विद्यूच्या इथे दरवर्षी संपतो. तर इथे आता संपलेला आहे. ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल
सबस्क्राईब करा,
शेअर जास्त करा. चला तर बाय बाय, टाटा.